सांगा.
ती यंत्रणेचे प्रूफ माझ्याकडे आहे. बारा नंतरची यंत्रणा ह्यांची ही कड्या वाजवण्यात जाते. आता मी वेळोवेळी ह्या गोष्टी सर्व दाखवून बोलणार आहे. का यांची बारा नंतरची यंत्रणा काय करते, यांची बारा नंतरची यंत्रणा सगळ्या तालुक्याला माहिती आहे का यांची यंत्रणा लोकांच्या कड्या वाजवण्यात चालली. त्या आता लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये कोणी पण उभं राहू शकतं. विद्यमान खासदार असतील किंवा आमच्या तालुक्याचे आमदार असतील, कोणीही फॉर्म भरू शकतो.
परंतु सुरुवातीच्या काळात पाहिलं गेलं तर निलेश लंके यांचे हक्काचे शिलेदार म्हणून तुम्ही प्रसिद्ध होता, परंतु आत्ता एवढा विरोध याचं कारण काय असेल?
आमच्या तालुक्यामध्ये दोन हजार एकोणीसला जे भावनेवरती राजकारण झालं त्या भावनेमध्ये आम्ही सर्व तालुक्यातील युवक सहकारी त्या ठिकाणी वाहत गेलो. तर ज्या वेळेस एखाद्या ज्या माणसाने तालुक्यामध्ये भावना निर्माण केली आणि ज्या वेळेस पद आलं, प्रतिष्ठा आली आणि पैसा आला, त्यावेळेस आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना त्यांनी डावललं. डावललं इन the sense त्यांनी असं म्हणावं लागेल का त्यांनी आमचं फक्त मतदान होण्यासाठी, झेंडे लावण्यासाठी, त्या ठिकाणी घोषणाबाजी करण्यासाठी, सतरंजा आथरण्यासाठी त्या तालुक्यातील लोकप्रतिनिधी आमचा वापर केला. म्हणून आज आम्ही या ठिकाणी सर्व युवक आहोत.
अं, मी असं ऐकलेले की तुम्ही अं, लंकेंचं टॅटू हातावर गोंदलेला आहे, म्हणजे आई वडिलांच्या पेक्षा किंवा देवांच्या स्थानापेक्षा तुम्ही त्यांना स्थान देत होता, परंतु आजच्या स्थितीला तुम्ही त्यांच्याकडे कसे पाहता आणि तुमचं ते टॅटू बघितल्याच्या नंतर भावना काय असते?
ज्यावेळेस एखादा व्यक्ती एखाद्या व्यक्तीवर मनापासून जर प्रेम करत असेल, कुठल्याही राजकारणात राजकीय स्वार्थ नसताना, तसं तुम्ही बघितलं असेल का एखादा मुलगा आपल्या आई वडिलांवर, आपल्या भावावर, आपल्या समजा प्रेयसीवरती ज्यावेळेस प्रेम करतो त्यावेळेस तो भावनेमध्ये वाहत गेलेला असतो आणि हातावरती नाव टाकणे, फोटो टाकणे असे काही असे काही प्रयोग करतो. तोच प्रयोग मी भावनेच्या आरी जाऊन ज्यावेळेस एखादा सर्वसामान्य कुटुंबातला माणूस तालुक्यातून पुढे येतो त्या माणसाच्या प्रेमात पडून मी नुसता टॅटो नाही काढत, तर मी माझ्या घराची राख रांगोळी त्यांच्यासाठी केली.
असं बोललं जातं की तुम्ही आता म्हणले प्रेमापोटी केलं, प्रेमापो पण ह्या प्रेमाची कदर केली नाही का त्यांनी, असं म्हणायचं का?
आता ज्या वेळेस एखाद्या कार्यकर्त्यावरती वेळ येते, जसं काही लोकांच्या चार चार पिढ्याचे कार्यकर्ते आजही जिवंत आहेत. आजही समजा एखादा कार्यकर्ता असेल, त्यांचे पंजोबा, त्यांचे आजोबा, त्यांचे वडील आणि तो स्वतः एखाद्या कुटुंबाबरोबर जर राहत असेल तर हे एक मॅजिकच म्हणावं लागेल. आणि एखादा कार्यकर्ता, एखादा स्वयंघोषित नेता तो लगेच पहिल्याच वर्षी एखादी निवडणूक निव-, निवडून येतो आणि पहिल्याच वर्षी जवळच्या कार्यकर्त्यांच्या कमरत लाथ घालतो, जवळच्या कार्यकर्त्यांना विचारत नाही. एखादी वाळवट कशी असती, त्या वाळवटीनुसार तो माणूस वरती जातो आणि वरती गेल्यावरती त्या वाळवटीला खालचं काही दिसतच नाही. तसा प्रकार आमच्या तालुक्यामध्ये झालेला आहे.
आता खासदारकी लढवावी का नाही यावर काय सांगा?
ज्यावेळेस ते आणि मी बरोबर होतो त्यावेळेस आमच्या दोघांची चर्चा झाली होती. त्यांनी मला सहज गाडीत बसल्यावर प्रश्न विचारला होता, आपल्याला खासदारकी लढावं लागेल. म्हणलं साहेब, खासदारकी लढवण्यापेक्षा आपल्या तालुक्यातल्या आपल्या तालुक्यामध्ये आपण जे लोकांना शब्द दिले, जे आपल्या बरोबर युवक असतील, माता भगिनी असतील, शेतकरी मंडळी असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, त्यांना आपण जे शब्द दिले त्या शब्दाची पूर्ती आपण केली, पूर्तता आपण जर केली तर ही पंचवार्षिक नाही, पुढची पंचवार्षिकला आपल्याला लोक खासदार म्हणून म्हणून संबोधतील. पण आज असं झालंय, त्यांच्याजवळ जे काही इलेक्शनला नसणारे चार पाच तारखे होते, त्यांनी त्यांना एवढं पंपिंग केलंय की त्यांना काही समजेना. तुम्ही बघितलं असेल, ते पहिले म्हणायचे का बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे माझे दैवत आहेत. त्याच्यानंतर म्हणले पवार साहेब माझे दैवत आहेत. नंतर म्हणले अजितदादा माझे दैवत आहेत. आणि आता परत आज म्हणतायत का मी परत पवार साहेबांकडे जाणार आहे. म्हणजे हे कोणाचेच नाही, हे आमच्या सारख्यांचे जर होऊ शकत नाही ना, तर हे जिल्ह्यातही कोणाचे होऊ शकत नाही.
त्यांचा एक फेमस डायलॉग होता की माझी यंत्रणा ही रात्री बारा नंतर काम करते, तर नेमकी ही यंत्रणा काय? तुम्ही त्यांच्या जवळचे आहेत, काय सांगा?
ही यंत्रणेचे प्रूफ माझ्याकडे आहे. बारा नंतरची यंत्रणा ह्यांची ही कड्या वाजवण्यात जाते. आता मी वेळोवेळी या गोष्टी सर्व दाखवून बोलणार आहे. का यांची बारा नंतरची यंत्रणा काय करते, यांची बारा नंतरची यंत्रणा सगळ्या तालुक्याला माहिती आहे का यांची यंत्रणा लोकांच्या कड्या वाजवण्यातच चालली.
पाटील यांना एक राजकीय वारसा मिळालेला आहे आणि एक सुशिक्षित नेतृत्व म्हणून नगर दक्षिण तरी त्यांच्याकडे पाह पाहतो. या संदर्भात त्यांच्याबद्दल तुमच्या भावना काय?
मॅडम, असं आहे का आम्हाला आमचा राजकीय जन्म या पारनेर तालुक्यातील आमचे चुलते औटी साहेब आहेत. यांच्या बरोबरीने माझ्या कुटुंबाचा जन्म ज्यावेळेस राजकारणात झाला त्यावेळेस आमच्या पूर्वजांनी एक गोष्ट ओळखली का एखादा सुसंस्कृत कार्यकर्ता जर एखाद्या ठिकाणी तयार होत असेल तर त्यावेळेस आमच्या घरच्यांनी आमच्या शहरातील, आमच्या तालुक्यातील जे आमचे नेते आहेत विजयराव औटी साहेब माजी आमदार, त्यांना सर्व आमच्या लोकांनी पुढे केलं होतं. त्याचं कारण म्हणजे हुशार, अभ्यासू आणि सर्व ताकदींचा माणूस त्या ठिकाणी विजय औटी साहेब होते. विजय औटी साहेबांना आमच्या पारनेरकरांनी, तालुक्यातील लोकांनी त्या ठिकाणी सर्वात जास्त मताधिक्याने निवडून दिलं. त्याच्यानंतर पंधरा वर्ष औटी साहेबांनी त्या ठिकाणी काम केलं तालुक्यासाठी. तालुक्यासाठी काम केल्यानंतर काही थोडीशी अँटी कंपन्सी त्यांच्याविषयी तयार झाली. त्यात एक गरीब कुटुंबातला व्यक्ती जो स्वतःला फकीर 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 म्हणतोय, माझ्याकडे काहीच नाही असं म्हणतोय, हा व्यक्ती आमच्या सर्व आमच्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांनी डोक्यावर घेतला. पण जे काम करण्याची पद्धत, जी लोकांना सांभाळण्याची पद्धत, ती पद्धत ह्या माणसाकडे नाही. म्हणजे माझं सांगण्याचा उद्देश असा का एखादा खानदानी माणूस ज्या माणसाला पिढ्यानपिढ्या ह्या गोष्टी करण्याची जी संधी मिळती, जो माणूस अभ्यासू आहे, त्या माणसाला जिल्ह्यामध्ये आमच्यासारख्या युवकांसाठी, ज्येष्ठांसाठी, माता भगिनींसाठी ज्या माणसांनी काम केलंय, ज्यांच्या पूर्वजांनी काम केलंय, जसं आमच्या औटी साहेबांच्या वडिलांनी पण या ठिकाणी आमदारकी भूषवली होती, तसंच यांच्या चार पिढ्या राजकारणामध्ये आहे. एखादा माणूस चार चार पिढ्या जर राजकारणात राहत असेल तर त्या माणसाची काहीतरी क्वालिटी आहे, काहीतरी अभ्यास आहे. म्हणून येणाऱ्या अठरा तारखेला, अठरा एप्रिलला या ठिकाणी आम्ही पारनेरमध्ये कार्यक्रम ठेवला. त्या ठिकाणी माझ्या हिशोबाने पारनेर तालुक्यातील वीस ते पंचवीस हजार नागरिक त्या ठिकाणी येतील आणि त्या ठिकाणी मग आम्ही निर्णय घेऊ का कोणाला साथ द्यायची आणि कशी साथ द्यायची.
आता गेलं तर अ, निलेश लंके हे महाराष्ट्राला ओळखीचे झाले आणि बाहेर अशी चर्चा आहे की हा एवढा साधा माणूस आहे की याच्याकडे राहायला अ, पत्र्याचं घर आहे, परंतु टीका अशी पण केली जाते, राहायला पत्र्याचं घर दाखवायला येते, हा माणूस एक्स यू व्ही, फॉर्च्युनर अशा गाड्यामध्ये फिरतो, तर याच्या मागचं काही सत्य असेल?
मॅडम, ज्यावेळेस एखादा माणूस म्हणतो का मी गरीब आहे, मी फकीर आहे, ठीक आहे, तुम्ही फकीर आहे, आम्ही थोडा वेळ मान्य करू, पण आमच्या तालुक्यातील माजी आमदार नंदकुमार झावरे साहेब, त्यानंतर वसंतराव झावरे साहेब, त्याच्यानंतर विजयराव औटी साहेब, या सर्व नेत्यांनी जी सुपा एम I D C ही आमच्या युवकांसाठी त्या ठिकाणी मान्य मान्यता करून आणली, तर ती एम I D C गेली दहा वर्ष त्या फकीर माणसाच्या हातामध्ये आहे. तिथले स्क्रॅप असेल, तिथले लेबर कॉन्ट्रॅक्ट असतील, अनेक प्रकारचे कॉन्ट्रॅक्ट आहेत. त्या कॉन्ट्रॅक्ट मधून जे उत्पन्न भेटतंय ते उत्पन्न मग जातंय कुठं? आज तुम्ही बघितलं असेल दोन हजार एकोणीसला यांनी धुळी केली आणि लगेच दोन हजार चोवीसला त्यांना खासदारकीचे स्वप्न पडले. त्या गोष्टी आल्या कुठून? तुम्ही फकीर म्हणताय, तुम्ही म्हणताय मला पत्र्याचं घर आहे राहायला, ठीक आहे ना, तुमचं एक घरगळका असेल, पण तुम्ही ज्या एसी रूम मध्ये राहताय ती एसी रूम तुम्ही जनतेला दाखवली का? तुम्ही ज्या पंचेचाळीस लाखाच्या गाडीत फिरताय ती लोकांना दाखवली का? तुमचं जे कुटुंब आहे त्या कुटुंबामध्ये हॅरियर, इनोव्हा, क्रिएटा, फॉर्च्युनर, तुम्हाला लँड क्रुझर घ्यायची होती, मग हे काय लोकवर्गणी आहे का? किंवा हे पैसे कुठून आले? तुमच्या हातामध्ये एक एक लाखाची घड्याळ, तुमचे ब्रँडेड कपडे, तुमच्या हातामध्ये मोत्या, तुमच्या गळ्यामध्ये मोत्याच्या माळा, मग हे आलं कुठून? तुम्ही फकीर म्हणताय, तुम्ही गरीब म्हणताय, आणि त्यांचे ऑफिसेस बघा, पारनेरचं ऑफिस बघा, नगरचं ऑफिस बघा. तुम्हाला सांगतो हे सरळ सरळ फसवणूक आहे. दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे. ह्यांना जर कोणी गरीब म्हणत असेल तर जो गरीब म्हणत, मी त्या माणसाला रिक्वेस्ट करून सांगतो तर तुम आमची जशी फसवणूक झाली तशी तुमची फसवणूक होऊ देऊ नका. थोडा हंग्यामध्ये जा आणि त्यांची परिस्थिती बघा ओरिजिनल काय आहे ती, आणि मग ठरवा.
आता सुपा एम I D C मध्ये हप्ते गोळा करण्याचा त्यांच्यावर आरोप होतो, तो कितपत खरं आहे?
खरं आहे हा, हे खरं आहे. सुपा एम I D C मध्ये मी ज्या ज्या लोकांची यादी तुम्हाला देईल त्या त्या लोकांना त्या त्या लोकांचे तुम्ही अकाउंट सर्च करा आणि तुम्ही चौकशी करा का सुपा एम I D C मध्ये अगदी चहावाला जरी आला ना तरी हे त्याच्याकडून हप्ता घेतात, नुसता पाववाला जरी फिरला ना तरी हे लोक त्याच्याकडून हप्ता घेतात.
म्हणजे ही गुंडशाही, ही प्रवृत्ती पारनेर तालुका जसा आमचा पारनेर तालुक्याला एकोणीसला भुरळ पडली होती ना, तशी आज नगर दक्षिणच्या लोकांना माझी नम्रतेची विनंती आहे का तुम्ही फसू नका, तुम्ही सत्यता पडताळा. एखादा खानदानी माणूसच आपलं काम करू शकतो. स्वतःला गरीब म्हणणारा माणूस किंवा स्वतःला फकीर म्हणणारा माणूस या गोष्टी करू शकत नाही. हा माणूस फक्त नाटकं करू शकतो, लोकांची कामं करू शकत नाही.
आता आपण पाहिलं गेलं की त्यांनी अं, मागील एक महिन्यापूर्वी नगर येथे अं, शिवस्वराज्य महानाट्य आयोजित केलं होतं. त्याला ती गर्दी जमत होती तुडुंबपणे. त्या गर्दीमागचं काय सत्य आहे?
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचे जर कार्यक्रम असतील तर माझ्यासारखा माणूस पण त्या कार्यक्रमाला जाऊन बसेल, किती मोठा विरोध असला तरी. त्याच्यामुळं ते एक जसं एकोणीसला नाटक केलं, एकोणीसला डुप्लिकेट नाटक केलं, आज जिल्ह्याचं राजकारण करायचं म्हणून छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा त्या ठिकाणी नावाचा जर वापर होत असेल तर आमच्यासारखे हिंदुत्ववादी, आमच्यासारखे मराठे, आमच्यासारखे बारा बलुतेदार त्या ठिकाणी हे सहन करणार नाही.
आता आपण पाहिलं गेलं विरोधकांकडून असा पण आरोप केला जातो त्यांच्यावरती की त्यांच्या सरकारमध्ये आता अजित पवारांकडे प्रवेश असताना, सत्तेत असताना त्यांनी चारशे कोटी निधींचे फक्त नारळ फोडलं, काम कुठलेच नाही. याबद्दल काय सांगा?
माझा आरोप आहे का हा लोकप्रतिनिधी, पारनेर तालुक्याचा लोकप्रतिनिधी जसा निवडून आलाय तसा नारळच फोडतो, काम करतच नाही. तुम्ही मला एखादं त्यांचं काम दाखवा, संविधानिक एखादं काम दाखवा त्यांचं, तर त्यांनी पारनेर तालुक्यामध्ये मोठं काम केलं. ज्यावेळेस आमच्यासारख्या युवकांनी आमच्यासारख्या युवकांना ज्यावेळेस पेटून दिलं, आमचे माजी आमदार विजय औटी साहेब यांनी पण भरपूर कामं केली, पण यांनी एवढा गाजावाजा नाही केला, यांनी ओरिजिनल कामं केली, ओरिजिनल नारळ फोडले, जिथं नारळ फोडला तिथं कामच केलं. यांनी फक्त लोकांना एक दाखवायचं बाबा मी लय काम करतोय. तुम्ही बघा का पारनेर तालुक्यामध्ये फिरून नुसते नारळ पाटेच लावलेत, कामाचं कुठंच पत्ता नाही.
सभेला सुजय विखेंच्या समोर टिकतील का ते निवडणूक लढले तर?
आता मला विखे साहेबांची एवढी आयडिया नाहीये, पण तुम्हाला एक सांगू का, जसं पारनेर तालुक्यामध्ये यांनी फसवलं लोकांना, जर लोक लोकांना जिल्ह्यातल्या लोकांना आणि कार्यकर्त्यांना, जनतेला आणि कार्यकर्त्यांना जर कुठं आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची जर भूमिका पटली नाही आणि जर फसले लोक तर ही लोकशाही आहे, काही होऊ शकतं.
आता पुढचा विधानसभेचा अजेंडा तुमचा?
का माझ्या पारनेर तालुक्यातील एकही युवक बेरोजगार राहिला नाही पाहिजे. आता माझ्याकडं सुपा एम I D C सारखा उद्योगधंदा आहे. त्या उद्योग त्या ठिकाणी जे लेबर लोक आहेत, जे कर्मचारी आहेत, ते बाहेरून आलेले तीन तीन हजार किलोमीटरवरून आणि माझ्या पारनेर तालुक्यातील युवक त्या ठिकाणी बेरोजगार फिरत आहेत. त्याच्यामुळं माझा अजेंडा ठरलेला आहे का सुपा एम I D C मध्ये माझ्या पारनेर तालुक्यातील युवकांना काम धंदा लावण्यासाठी हा माझा लढा आहे. संभाजीचं करताय माझ्याबरोबरच्या सहकाऱ्यांना पण आता मध्यंतरी माझा एक भाळवणीचा सहकारी आहे, त्याला फोन आला त्यांच्या ऑफिसवरून, काय तुझं मशीन कुठं चालू आहे आणि कोणाच्या नावावर मशीन आहे, आणि लगेच फोन कट केला. म्हणजे ब्लॅकमेलिंग करायचं काम यांचं चालू आहे. पण पारनेर तालुक्यातील जनतेला मी सांगतो, तुम्ही घाबरू नका. तुमच्या पाठीमागं हा तुमचा मुलगा, तुमचा भाऊ खंबीरपणे उभा आहे आणि यांची काय दानत आहे ना ही मला माहिती आहे. त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुम्ही ओपनली तुम्हाला जे योग्य वाटेल, तुम्हाला जो माणूस योग्य वाटेल त्या माणसाच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहा. इथं काय कोणाची दहशत चालणार नाही, इथं कोणाची दादागिरी चालणार नाही. ही लोकशाही आहे. लोकशाहीप्रमाणेच लोकसभेचं या ठिकाणी निवडणूक होईल. आणि कोण जर दादागिरी करीत असेल तर मला फोन करा, मी सांगतो का दादागिरी दादागिरीला कसं उत्तर द्यायचं.